नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आपण पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सांगवी प्रभाग क्रमांक 32 ड चे प्रमुख उमेदवार अतुलजी शितोळे उर्फ त्यांना त्यांचा खरं तिकडे परिचित नाव आहे छोटू म्हणून. अतुल शितोळे यांचा खरा परिचय त्यांचे पिताश्री नानासाहेब शितोळे या शहराचे सर्वात मोठे नेते, काँग्रेसचे नेते होते. ते महापौर होते, माजी महापौर होते, सत्तारूढ पक्षनेते होते, विरोधी पक्षनेते होते, त्यांच्याकडे सगळे पद होते. फक्त ते आमदार झाले नाही. तसं पाहिलं तर या शहराचे सर्वात मोठे ते नेते, त्यांचे चिरंजीव अतुलजी शितोळे हे स्वतः 12 ते 17, 2012 ते 17 हे नगरसेवक होते. अतुलजी स्थायी समितीचे अध्यक्ष सुद्धा होते, त्याच्यामुळे त्यांना तसा प्रदीर्घ अनुभव सुद्धा आहे. राजकारण संपूर्ण घरात होतं, त्याच्यामुळे राजकीय पार्श्वभूमी त्यांची आपल्याला सर्वश्रुत आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे ते सांगवी प्रभाग क्रमांक 32 चे उमेदवार आहेत. अतुलजी, मला सांगा, तुमचा प्रचार कसा चाललाय, प्रतिसाद कसा आहे तुम्हाला नेमका?
खरं तर काय आलं की मागच्या एक 15-20 दिवसापूर्वी आमचे अनेक वर्ष पक्षामध्ये काम केलेले, बरोबर काम केलेले एक 25 सहकारी आम्हाला सोडून गेले आणि आम्ही अगदी पक्षाची म्हणजे 10 जून 99 पासून प्रामाणिक, त्याच्या आधी आम्ही काँग्रेसमध्ये काम करत होतो, अगदी प्रामाणिकपणे काम केलं, कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आम्ही. दादांमुळे आम्हाला 12 ते 17 संधी मिळाली. 15-16ला मी या महानगरपालिकेच्या स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून काम केलं आणि आता जिथे जिथे मी जातोय तिथे तिथे लोक म्हणजे अक्षरशः एखादी तर माझ्या हातात हात धरला, त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं आणि तो मला फक्त एवढंच म्हणला की तुम्ही टिकून राहिलात, तुम्ही प्रामाणिक राहिलात, त्याच्यात खूप धन्य आहे. आम्हाला तुमची भूमिका खूप आवडली आणि त्याच्यातच आम्हाला खूप म्हणजे एक प्रेरणा मिळाली आम्हाला की पुढे लढण्याची, आणि आम्ही लढतोय आणि सगळीकडे अशाच प्रकारे आमचं स्वागत होतो. माता भगिनी महिला असतील तर त्या गालावरनं हात फिरवतात, डोक्यावरनं आशीर्वाद देतात, खूप छान वाटतं. प्रामाणिकपणाचं फळ काय असतं हे प्रचारादरम्यान आम्हाला दिसतंय.
अच्छा, तुमचा मला हे कळत नाही, दोन राष्ट्रवादी एकत्र आहेत, तुमचं चिन्ह घड्याळ आहे, तुमच्याकडे दोन्ही राष्ट्रवादींचा एकत्रीकरणाचा नेमका फायदा कसा आणि घड्याळ चिन्ह तुमचं ते कायम आहे मला वाटतं, त्याचा कितपत तुम्हाला फायदा होऊ शकतो?
नाही, साहेबांना हे बघा, जुन्या काळी साहेब ह्या भागाचे खासदार म्हणून साहेबांनी काम केलेले, संरक्षण मंत्री असताना साहेब ह्याच भागातनं प्रतिनिधी म्हणून काम करत होते. आमची मागची पिढी ही सगळी साहेबांबरोबरच होती, पण पुढची जी पिढी होती, आमची जी पिढी, वयामानानुसार आमचं दादांशी आमची उठबस जास्ती होती. त्याच्यामुळे साहेब आल्याने, साहेब कायम आमच्या देवाऱ्यातच होते. जरी आम्ही वेगळे, आम्हाला नेहमी असं वाटायचं की आपलं दोन्ही परिवार, दोन्ही राष्ट्रवादीचे परिवार हे एकत्रच असायला पाहिजे. आणि आता ह्या निवडणुकीला म्हणजे खूप आम्ही मनापासून देवाला साकडंच घालत होती की कधी एकत्र येतील, जे होऊ नाही स्वप्न सुद्धा कधी आम्ही बघितलं नव्हतं की असं होईल. आणि आता आम्ही पुन्हा हम सब एक आहे हा नारा आहे की आम्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहे, ही खूप आनंददायी गोष्ट आहे आणि प्रेरणादायी आहे. त्याच्यातनं साहेबांचा आशीर्वाद आणि दादांची ताकद आणि दादांबरोबर अनेक वर्ष काम केलेले त्याचा अनुभव देखील आम्हाला आहे, त्याच्यामुळे आम्ही चांगल्या प्रकारे काम करतो.
याच्यात तुमचे बरेचसे साथीदार तुम्हाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधून ते भाजपमध्ये गेले, त्याचा परिणाम काय संभवतो का?
ते स्वार्थासाठी गेले ना साहेब, ते थोडीच जनतेसाठी गेले. केंद्रात भाजपची सत्ता होती, राज्यात भाजपची सत्ता होती, अशामुळे ते गेले. पण असं काही नसतं. 97 साली केंद्रात भाजपची सत्ता होती, माझे वडील अध्यक्ष होते, राज्यामध्ये भाजपची सत्ता होती, पण महानगरपालिकेमध्ये त्यावेळेस एक संघ काँग्रेस होता. काँग्रेसचे मला वाटतं 49 आणि 8 अपक्ष म्हणजे ज्यांना तिकीट, जवळजवळ 57 लोक, 78 पैकी आम्ही 57 लोक निवडून आलो होतो असं.
अच्छा, त्यावेळेस. हा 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 हा.
हो, त्यावेळेस. माझी आत्ताच्या या निवडणुकीला पण अशीच परिस्थिती राहणार आहे. 100% आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर होणार.
अच्छा, राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर होणार ही खात्री आहे तुम्हाला?
100%, 100%.
निवडणूक प्रचारामध्ये काय मागता, मत मागताना कोणते मुद्दे मांडता तुम्ही असे?
आता आम्ही जे कामं केले, मी कार्यकर्ता म्हणूनच काम करत होतो आणि जमिनीवर होतो. जी कामं केलेली आहेत म्हणजे विकास कामं जी केलेली आहेत 12 ते 17, म्हणजे माझ्या वडिलांच्याच पाण्याच्या टाक्या होत्या, पण लोकसंख्येच्या घनतेनुसार त्या कमी पडत होत्या. मग त्यावेळेस आम्ही पाण्याची टाकी बांधली. परत मी चेअरमन असताना आम्ही सिमेंट रोड सँक्शन करून घेतले.
अच्छा, बर.
त्याच्यामध्ये काय होतं की तुम्ही जो टॅक्स भरता म्हणजे हा तुमचाच पैसा, महानगरपालिकेला तुम्ही टॅक्स भरता तो तुमचाच पैसा.
हा हा.
डांबरी रोड केला तर तो दर 3 वर्षांनी डांबर टाकावं लागतं, आणि सिमेंट रोड केला तर आम्ही 20 वर्षाची गॅरंटी देतो. पण मला नाही वाटत आता आमच्या इथे जर तुम्ही हे गेलात बघितलं तर ते 20 काय ते 30-30 40-40 वर्ष ते रोड टिकतील. त्याच्यामध्ये परत आम्ही काम करताना दोन्ही बाजूनी ड्रेनेज लाईन मोठ्या टाकल्या, त्या 200 च्या ज्या लाईन होत्या ते 350 आणि 450 टाकून घेतले.
बर,
म्हणजे पुढचा 25 वर्षाचा आम्ही तो सगळा एक विचार करून केलेले.
विचार करून केला.
खरं तर आम्ही सांगवी हे शेवटचं टोक होतं, त्याच्यात MNJ line शेवटच्या टोकापर्यंत आम्ही आणली, परंतु इंटरनल लाईनी टाकायच्या वेळेस काही लोकांनी विरोध केला आणि ते तसंच प्रलंबित आहे. आता ही जी राहिलेली कामं आहेत ती आम्ही पुढे करणार आहोत. सगळ्यात महत्वाचं की मला युनिव्हर्सिटी जवळ आहे.
हो, बरोबर.
युनिव्हर्सिटी जवळ असल्यामुळे माझ्याकडे विद्यार्थी बाहेर येणारे विद्यार्थी खूप आहेत आणि म्हणजे खाली भाडेकरू मालक राहतोय, वरती ते मुलं राहतात आहेत. अशा याच्यात आम्ही आपल्या महानगरपालिकेत एकमेव शहीद अशोक कामटे IPS अधिकारी होते, ते 26/11ला दिवंगत झाले म्हटल्यावरती मग आम्ही त्यांच्या नावाने लायब्ररी केली. आणि त्या लायब्ररीमध्ये आज नाही म्हटलं ना सर तर 450-500 मुलं आमची तिथे पास झाली. ज्या ज्यावेळेस आम्ही मंत्रालयात जातो, सरकारी याच्यामध्ये जातो, तर त्यावेळेस ती मुलं कुठेतरी भेटतात की दादा आम्ही तुमच्या लायब्ररीतनं शिकलो. तो आनंद खूप मोठा असतो, प्रचंड मोठा की
हम्म, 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 हम्म. कामाचा फलित खरं दिसतं.
आम्ही त्या मुलांना आमच्या मुलासारखं समजतो की आमची मुलं एवढ्या मोठ्या पदावरती गेली, तो म्हणजे गौरवच असतो आमचा एक प्रकारचा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सांगवीमध्ये बरेच वर्ष आमच्याकडे प्रलंबित गार्डनचा विषय होता. तर मग गार्डन करत असताना 3 एकरमध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ते गार्डन केलं. ते सुस्थितीत आता व्यवस्थित चाललेलं आहे.
अच्छा, मेन प्रश्न कोणते आहेत? महत्वाचे प्रश्न कोणते आहेत तिथे?
आता साहेब काय आले की सांगवी असं नाही, असं वाढत
व्हर्टिकल वाढत चाललंय. हा हा हा
तर पार्किंगचा प्रश्न आहेच आणि त्याच्यामुळे पाणी पुरवठ्याचा आता परत प्रश्न आलेला आहे. खरं तर आम्ही असताना रेग्युलर पाणी होतं आणि आता एक दिवसाआड, 17 नंतर एक दिवसाआड केलं.
दिवसाआड पाणी.
खरं तर 2016 साली 24/7ला मंजुरी मिळाली, म्हणजे 24 तास पाणी पुरवठा होण्यासंदर्भात.
हम्म, हम्म.
परंतु ते काय प्रोलंग प्रोलंग करत ते पुढं काही कामच झालं नाही. त्याचं खेद पण वाटतं की एवढं आम्ही तळतळीने काम आणलं होतं, ते व्हायला पाहिजे होतं. बरं, काही लोकांनी आम्हाला प्रश्न पण विचारले की 24 तास पाणी जर राहणार तर ते वाया नाही जाणार का? परंतु आपल्या माता भगिनी काय करतात की रोज तो पिंप असतो तो आपण टाकून देतो, टाकून दिल्यानंतर ते पाणी वाया जातं. परंतु 24/7 मध्ये तुम्हाला पिंप हा सिस्टीम इतिहास जमा होणार, तुम्ही डायरेक्ट ते नळाला हे लावणार, ग्लास लावणार.
सिंगल, बरोबर.
समजा चुकून एखाद्याचा नळ उघडा राहिला तर त्याला ते सेन्सर राहणार. समजा 1 मिनिट ते पाणी पडत राहिलं आणि ते आपोआप बंद होणार.
ते आपोआप बंद होणार.
असे सिस्टीम केली, ते होणं गरजेचं होतं, ते झालं नाही.
हा, यांनी भाजपनं वाटतं घोषणा पण दिली होती, 24 तास पाणी, भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त.
कुठे दिली? सांगवीत येऊन बघा साहेब, भयमुक्त काय आहे?
काय परिस्थिती आहे?
तुम्ही येऊन बघा, पोलीस स्टेशनला विचारा काय परिस्थिती आहे. लोक बोलायला सुद्धा घाबरतात आहेत.
अहो, तुम्ही राजकारणी, तिथले कारभारी आहात, तुम्ही तर बोला ना.
अहो, आता कारभारी जरी असलो तरी ह्या काही काही प्रश्न असे आहेत की हे लोक इतके मोकाट सुटलेले आहेत की माझे पंजोबा त्या तालमीच्या समोर माझं घर होतं आणि त्या घराच्या इथे सुद्धा आम्हाला बांधायला देता का हे, म्हणजे मी पदावरती आहे, मला सुद्धा यांनी नाही सोडलं तर सर्वसामान्यांना काय केलं असेल यांनी?
अरे बापरे. हम्म, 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 हम्म.
कौलारू घरं दिसली, जुन्या बिल्डिंग दिसल्या की यांची नजरच फिरली म्हणून समजायची.
आम्हाला बांधायला देता का? नाही दिलं तर दडपण आणायचं, मग त्या सोसायटीला बोलवायचं, करा बघा असं. म्हणजे असंच झालं ना.
अच्छा, म्हणजे दहशत आहे थोडक्यात.
म्हणजे यांनी बिल्डर व्हायचं आणि आम्ही काय करायचं?
त्यामुळे तुम्ही याला कुठे प्रतिबंध घालू शकला नाही?
नाही, मग आम्ही सांगितलं आम्हाला द्यायचं नाहीये. आमच्या 2 गुंठ्यामध्ये माझे 5 आजोबा, त्यांची सगळी खालची ट्री, असं करत 48 नाव आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला माफ करा, आमच्याकडे होणार नाही.
अच्छा, म्हणजे असं सक्तीने थोडक्यामध्ये लोकांना धाक दपटशाने बांधकाम.
हो हो, 100%.
अरे बापरे.
जे लोक माझ्या घरापर्यंत येऊ शकतात
हम्म हम्म हम्म.
तर ते इतरांकडे जाणार नाहीत का? आणि हे कुणी बोलत नाही. आज मी पहिल्यांदा बोललेलो आहे.
अरे बापरे, इतक्या मोठ्या प्रमाणावरती दहशत आहे तुमच्याकडे.
हो आहे ना.
त्यामध्ये कोणाच्या आशीर्वादाने चालते?
आता जे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत त्यांच्या आशीर्वाद. आणि ते सगळ्यात महत्वाचं, त्या कामं सिमेंट रोडची आम्ही केलेली आहेत आणि सांगताना त्यांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितले की मी केले.
हा हा.
खरं तर माझा प्रभाग क्रमांक 2012 ते 17 होता 59, त्यांचा होता 60.
अच्छा. हम्म.
आणि म्हणजे माझं मधुबन ते शितोळे, मधुबनला तर काम पडून तिथं सिमेंट रोड झाले नाही. शितोळेनगर ते पवारनगर पर्यंत आमचे सिमेंट रोड झाले. <clears throat> त्यांनी सांगताना त्यांचा भाग सांगायचा होता, तर तिथं तर काही साधे ते डांबरी रोड केले तर <coughs> सांगताना असं सांगतात ते <coughs> की सिमेंट रोड मी केले.
हं.
उलट वास्तविक बघायला गेलं तर ते 15 वर्ष, आणि त्यावेळेस ह्याच लोकांचा विरोध होता की करू नका, त्या कॉन्ट्रॅक्टरला त्रास द्यायचे, तिथं जो कोणी ज्याच्या ह्याच्यात रोड गेलेला त्याला म्हणायचे तुम्ही कामं अडवा. अहो गजानन महाराज मंदिरात सुद्धा अडवायचा प्रयत्न केला होता. तर तिथल्या ज्या मूळ मालकाला मी म्हटलं, ज्यांनी प्लॉटिंग केलं होतं त्याला मी बोलून घेतलं, म्हणलं हे राजा याचं पाप, हे गजानन महाराजांचं मंदिर आहे, मंदिराचा रोड अडवला ना ते याचं पाप तुम्हाला लागेल म्हटलं.
हम्म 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 हम्म. नाही, फार मोठ्या प्रमाणावरती तुमच्याकडे असे प्रकार चालतात म्हणजे. नाही, आता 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 ह्या निवडणुकीमध्ये साधारण राजकीय वातावरण कसं आहे तुमचं?
चांगलं आहे ना, 100% चांगले, 100%.
निवडून यायची तुमचं पॅनल निवडून येणार?
अहो मी प्रामाणिक राहिलो, मी वारी चालणारा माणूस आहे साहेब, मी 12 वर्ष वारी चालतोय.
हा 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 हा. भाजपची परिस्थिती काय तिथे त्यातला?
ते आता 16 तारखेला तुम्हाला कळेलच ना साहेब.
अच्छा, थोडक्यामध्ये.
हे जनता जनार्दन ठरवणार आहे, आमचं भविष्य जनता जनार्दन ठरवणार आहे.
हम्म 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 हम्म. तुमच्याकडे विजन काय, पुढचं विजन काय तुमच्या वार्डचं 32 नंबरचं विजन काय?
जी प्रलंबित कामं आहेत, आता उदाहरणार्थ आमच्याकडे पार्किंगची मोठी समस्या आहे. पार्किंगमध्ये आम्ही आता ह्या डीपीच्या ह्याच्यात आता तो होतोय नाही होतोय त्याच्यानंतरच ते सगळं ठरेल, पण पार्किंगसाठी सोय आम्हाला 100% करायची आहे.
अच्छा, म्हणजे हा महत्वाचा एक विषय पार्किंग.
पाण्याचा प्रश्न आहे, आम्हाला अजून नवीन टाकी बांधावी लागेल MNGLचे, जेणेकरून जे 900 रुपयाला सिलेंडर आहे बाहेर इतर ठिकाणी ते 400-500 रुपये महिन्यातच होते.
हम्म हम्म हम्म.
मग त्या सर्वसामान्य माणसाचे 500 रुपये असले तर ते महत्वाचे, ते पण आम्ही त्याच्यात करणार आहे. खालच्या भागामध्ये म्हणजे ते साई स्नेह पार्क असेल किंवा ST colony असेल किंवा पवना नगर असेल, जयमाला नगर असेल, त्या भागामध्ये जे डांबरी रोड आहेत तिथे आम्ही सिमेंट रोड करायचा आमचा प्रयत्न राहील, जेणेकरून महानगरपालिकेचे पैसे वाचतील. पुढचे 30 वर्ष तिथे काही होणार. आता आमचे रोड होऊन 10-10 वर्ष आले, कुठे खड्डा नाही, काही नाही, काही नाही.
ओव्हरऑल आपण पाहिलं की अतुलजी शितोळे म्हणजे यापूर्वी माजी नगरसेवक होते, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष सुद्धा होते. त्यांचे पिताश्री ते म्हणतो 4-5 टर्म सलग, अगदी 78ला नगरसेवक होते, 78ला नगरपालिका होती त्यावेळेस नगरसेवक होते. 86च्या पहिल्या महापालिका निवडणुकीमध्ये नगरसेवक होते, तेव्हापासून तर अनेक वर्ष त्यांनी 5 टर्म, 5 का 6 टर्म त्यांच्या टोटल झाल्या. म्हणजे घरातला हा वारसा आहे, अतुलजींनी तो पुढे चालवला आणि या पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये सुद्धा संधी मिळावी म्हणून त्यांनी आता अपील केलेलं आहे जनतेला. तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत अतुलजी. धन्यवाद.
मला PCB न्यूजनी इथे बोलवलं, मी आपलं शतशः आभारी आहे. धन्यवाद.